भैया लय बोर होते. दाजींना म्हणू का पिक्चरला जायचं? बघू काय म्हणते. दाजी, पिक्चरला जायचं का?
काय ग? पिक्चरला?
हां.
हा, जाऊ की. अं, किती वाजल्यात?
दीड वाजले.
दीड वाजल्यात होय.
हा.
हम्म, अ, दोनला पिक्चर चालू होतोय, एक पाच मिनिट थांब. जायचं ना? जाऊ की.
होय.
अं, एक पाच मिनिटं थांब, एवढं काम झालं की लगेच जाऊ आपण. हा.
बरं बरं दाजी, मी येते थोडं मेकअप करून.
हां. अगं अशी छान दिसती, कशाला मेकअप करते?
तरी थोडं.
हा, बरं जा, अजून छान दिसशील.
का हो, ह्याच्या अगोदर मी म्हणलं पिक्चरला जायचं, नाही म्हणला. आणि आता मेवणी म्हणली पिक्चरला बघायचं, आता कसं निघाला हो लगेच?
अगं ती काय रोज रोज येते काय ग? येते कधीतरी, मग तिच्या इच्छा पूर्ण करावी लागते त्या.
आणि माझ्या म्हणजे नाही,
अगं तुझीच बहीण आहे की, तसं का बोलती?
माझीच बहीण आहे की.
कधीतरी येते, मग न्यायला पाहिजे का नाही? तुला नेत नाही बाई?
हम्म लई नेऊन दमलाव.
पगार झाल्यावर नेत नाही बाई.
हम्म म्हणून तर गेल्या वेळेस नेलत ना.
हम्म, गेल्यावर प्र- तारांबळ होती, पण नेतो ना तुला पगार झाल्यावर, तसं म्हणून ये.
पप्पा, मला तिथं गेल्यावर मला पॉपकॉर्न घ्यायचा. एका दिवशी थोडंच घेतलेलो, आता लय मोठं घ्यायचं.
होय, लय मोठं खायचं होय.
हा.
अं, बरोबर जवळ दोन मिनिटं बाळा, ह्यातलं थोडंसं मला काय घावना झालंय, मी लगेच जाऊ. लय मोठं घेऊ तुला पॉपकॉर्न आणि मावला बी घेऊ तुझ्या.
हं.
हं, किती वेळ झालं गावाना झाली ती ना.
बया बया बया, आज सगळे लय बसलाय रे निवांत तुम्ही. हा, आणि घर कसं रे तीन चार मजल्यावर घेतले, ग्राउंड फ्लोअरला तुला घेता आलं नाही का? चढून उतरूनच पाय पाय दुखायला लागलेत माझं.
अरे काय करते, रूम वरी भेटले, खाली नाही भेटले, तर काय करू सांग बरं.
पण तुम्ही का असं काहीतरी विषय चालल्यासारखं बसलाय का रे?
काय नाही,
आणि ह्यांची का तोंड पडल्यात मला बघून? हा, काय ग झालंय प्रगती?
काय नाही झाला होत आहे.
कुठं काहीच नाही झालेलं ग, तुला तसं का वाटतंय?
नाही, रोजच्या बघण्यात आणि आज तुम्हाला बघण्यात जरा वेगळंच दिसायला लागलं ना, म्हणून विचारलं.
का ग बरे, किती वेळ झालं मी येऊन बसले, आज का बोला नाही मला?
काय नाही आत्या, तू का जायची घरी?
घरी? अगं आता तर आले, एवढं ऊन ताण पडलंय बाहेर आणि लगेचच घरी हाकलायला लागली मला. हा काय भानगड काय?
काय नाही आत्या, तुझं काम बिम असलं तर तुला आठवण करून देते.
तुला माझ्या कामाची लईच ग काळजी. हा काय विषय काय आहे नेमका? आज लईच माझं काम आठवायला लागले. तू तर मला कधी हाकलून देत नाही, पण आज कधी जायची घरी विचारायला लागली. हा
तसं नाही ग आत्या, नेमकं तू कवा जायची घरी तीच विचारते ग.
मगाच्यापासून ऐकते कवा जायची घरी कवा जायची घरीच म्हणती. आता तर मी जातच नाही, हिथंच राहत असते मुक्कामी. कर काय करायचे ते.
आत्या तरी पण मी म्हणते तू किती वाजता जायची?
कवा जायची कवा जायची विचारती तुझी पोरगी, तिला काय शिकवतोस का नाही? का आलेल्या माणसाला असंच हाकलून लावतो? काय म्हणती परी?
आता मला तरी काय माहित तुला विचारती म्हणल्यावर.
बरं मलाच विचारते, तुम्हाला बरे म्हणत नाही कधी निघायचंय घराच्या बाहेर.
हम्म. काय माहिती मग डोक्यात काय चाललंय, ती तुला कशामुळे घरी पाठवते काय माहिती.
परे आता तर मी जातच नाही घरी संध्याकाळपर्यंत. मी बी बघते कशी हाकलते मला घरातून.
रुको जरा.
अरे देवा, आम्हाला पिक्चरला जायचं होतं तर मधीच टपकली, सगळं वाटूळ झालं.
का र मिळून आली की लगेच घेऊन चालला पिक्चरला. बहीण काय टोचते काय तुला? पिक्चर बघायला निघालाय आता तू, पिक्चर बघायला जा, तुला सांगते.